नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही सिरीज सुरू आहे मिशन कंबाईन दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये याच्या आधी मी पॉलिटीचे लेक्चर टाकलं आहे, भारतीय घ-, राज्यघटनेबद्दल टाकलं होतं. त्याच्यानंतर आज आपला जो टॉपिक सुरू झाला आहे तो आहे इकॉनॉमिक्सचा. कोणता? इकॉनॉमिक्सचा. इकॉनॉमिक्समध्ये जो काही आपला पहिला चॅप्टर आहे तो आहे राष्ट्रीय उत्पन्न. आता आपला हा व्हिडिओमध्ये जो शिकायचा आहे तो काय आहे की राष्ट्रीय उत्पन्न मापनाचा जो काही इतिहास आहे, म्हणजे भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न कशा प्रकारे काउंट केलं किंवा कोणी काउंट केलं, किती होतं राष्ट्रीय उत्पन्न, किती होतं दरडोई उत्पन्न, किती होतं. हा एम पी एस सी करणारा पोरगा आणि ह्या टेबल माहीत नाही असं कधी होत नाही असं मला तरी वाटते. कारण इकॉनॉमीचा बुक काढल्यानंतर तुम्ही देसले सरांचा काढा किंवा मग, अ, पुन्हा कोणी दुसरे बुक असेल ते काढला तरी तुम्हाला हे चॅप्टर दिसणारच आहे किंवा हे टेबल दिसणारच आहे. प्रॉब्लेम काय होते, हे चॅप्टर जे आहे किंवा हे टेबल जे आहे हे आपल्याला आठवण राहत नाही, कारण आकडेवारी दुनियाभराची दिसत असते, आपल्याला हे आठवण ठेवण्याचा प्रॉब्लेमॅटिक होते म्हणून आपण ठेवत नाही. पण नेमकं ह्याच्यावरच प्रश्न काय झाले विचारलं जाते. ठीक आहे, तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे आकडेवारी कशी पाठ करायची याची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, निवांत व्हिडिओ पाहत बसायचं. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला एक लेक्चर सुरू करायच्या आधी एक कोट सांगतो, ऐका. ठीक आहे, जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, मेहनत के बिना कोई महान नहीं होता, मेहनत के बिना कोई महान नहीं होता. जब तक जब तक ना पड़े हथौड़ी की चोट, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता, पत्थर भी भगवान नहीं होता. मित्रांनो, आशा करतो मेहनत करावं लागणार आहे तुम्हाला, जर महान बनायचं असेल, काहीतरी करायचं असेल असं आयुष्यात, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, मेहनत. मेहनतीशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला आता शिकायचं आहे, जास्त वेळ घेत नाही तुम्हाला तुमचं, आणि आपल्याला ट्रिकला काय करतो मी सुरुवात करतो. ठीक आहे मित्रांनो, ते लक्ष द्या. आपली पहिली जे आहे की आपली भारताचा जो काही राष्ट्रीय उत्पन्न आहे तो सर्वप्रथम कोणी काउंट केलं तर ते केलं दादाभाई नौरोजी यांनी. तो वर्ष कोणता होता, अठराशे सदुसष्ट अडुसष्ट मध्ये दादाभाई नौरोजींनी राष्ट्रीय उत्पन्न काउंट केलं होतं, तो होता तीनशे चाळीस कोटी. आणि दरडोई उत्पन्न किती सांगितलं होतं, वार्षिक वीस रुपये सांगितलं होतं. आता हे झाली फॅक्च्युअल गोष्टी. मग आता आपल्याला पाठ करायचं, हे कसं पाठ करायचं तर ते ट्रिक सांगतो तुम्हाला. बघा, दादाला मी तीन चार दिवस झाले पैसे मागितले, दादाला मी तीन चार दिवस झाला पैसे मागितले, त्यांनी मला एकही रुपया दिला नाही, म्हणजे शून्य दिलं. आणि त्यांनी सांगितलं, बाळा तुला फक्त वर्षाचे किती रुपये भेटतील म्हणे, वीस रुपये. किती भेटतील, वीस रुपये. का? कारण तुझा दरडोई उत्पन्न वार्षिक किती आहे म्हणे, वीस रुपये. मग ट्रिक काय मित्रांनो, दादा दादाला मी पैसे मागितले, तीन चार दिवस झाला पैसे मागितले, त्यांनी मला पैसे नाही दिले, एकही रुपया दिला नाही. आणि त्यांनी सांगितलं तुझं दरडोई उत्पन्न किती आहे म्हणे, फक्त वीस रुपये, तुला वर्षाला किती भेटतील म्हणे, फक्त वार्षिक वीस रुपये भेटतील. हे झाले मित्रांनो ट्रिक. ठीक आहे, दुसरे लक्षात बघा, दुसऱ्या नंबरचे कोण आहे राष्ट्रीय उत्पन्न काउंट करणारे, ते आहेत विलियम डिग्बी. कोण आहेत? विलियम डिग्बी. आता लक्षात ठेवा, जसा माझी जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याण्णव आहे, ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हे जे अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये विलियम डिग्बी यांनी काउंट केलं होतं, हे ट्रिक मी कशी आठवण ठेवलं होतं की सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये जे काही पोरांचा जन्म झाला ते डब्बा जे खायचे ते कसे खायचे, एक साथ खायचे. कसे खायचे, एक साथ खायचे. म्हणजे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये जन्मणारे पोरं डब्बा कसे खायचे, एक साथ खायचे. म्हणून विलियम डिग्बी यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा तो दरडोई उत्पन्न किती होता, सतरा रुपये वार्षिक होता. मग तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल की दादाभाई नौरोजी यांच्यापेक्षा विलियम डिग्बी यांनी जो काही दरडोई उत्पन्न सांगितला होता तो काय होता, कमी होता. मग तो किती होता, सतरा रुपये होता. <coughs> त्याच्यानंतर मित्रांनो तिसरे फिंडले सिराज. कोण होते, फिंडले सिराज. फिंडले सिराज यांनी जेव्हा एकोणीसशे अकरा मध्ये राष्ट्रीय उत्पन्न सांगितलं किंवा दरडोई उत्पन्न सांगितलं होतं तो होता ऐंशी रुपये. मग आपल्याला हे ट्रिक कशी आठवण ठेवायची आहे, फिरून फिरून आम्हाला शिरा पाहिजे होता. काय पाहिजे होता, शिरा खायचा होता. कोणाला, आपल्याला शिरा खायचा होता. तर मग फिरून फिरून शिरा एकट्याला किती प्लेट रुपये भेटला होता, ऐंशी रुपये. एकट्या एकट्याचा प्लेट किती रुपये होता, ऐंशी रुपये. म्हणून फिंडले सिराज यांनी जेव्हा एकोणीसशे अकरा मध्ये दरडोई उत्पन्न काउंट केलं तो किती होता, ऐंशी रुपये होता. ठीक आहे. त्याच्यानंतर वाडिया व जोशी, हे एक तुम्हाला आठवण ठेवावं लागेल फॅक्ट, याच्यात मला काही जास्त ट्रिक दिसली नाही. वाडिया व जोशी एकोणीसशे तेरा चौदा मध्ये जेव्हा यांनी काउंट केलं होतं राष्ट्रीय उत्पन्न त्यावेळी एक हजार सदुसष्ट कोटी रुपये भेटलं सापडलं होतं. आणि दरडोई उत्पन्न किती होतं, चौवेचाळीस पॉईंट तीस रुपये. किती होतं, चौवेचाळीस पॉईंट तीस रुपये. त्याच्यानंतर बघा व्ही के आर व्ही राव, त्याच्यानंतरचे कोण आहेत, व्ही के आर व्ही राव. जेव्हा यांनी राष्ट्रीय उत्पन्न काउंट केलं होतं किंवा दरडोई उत्पन्न काउंट केलं होतं त्यावेळी एकोणीसशे पंचवीस एकोणतीस मध्ये जेव्हा यांनी काउंट केलं तेव्हा त्यांना दरडोई उत्पन्न भेटलं होतं शहात्तर. मग हे आठवण कसं ठेवायचं, पंचवीसच्या जवळपास जवळपास ट्रिपल केलं म्हणजे पंच्याहत्तर येते, तर म्हणून ते शहात्तर आठवण ठेवा. आणि एकोणीसशे एकतीस बत्तीस मध्ये जेव्हा त्यांनी सांगितलं national income किती होतं, सोळाशे एकोणनव्वद कोटी, म्हणजे एक हजार सहाशे एकोणनव्वद कोटी होते. ठीक आहे. आणि दरडोई उत्पन्न किती होता, बासष्ट रुपये. मग हे आठवण कसं ठेवायचं, एकतीसला दोन नि गुणलं तर किती होते, बासष्ट. एकतीसला दोन नि गुणलं तर किती होते, बासष्ट. म्हणून हे असं आठवण ठेवा. त्याच्यानंतर एक आहे राष्ट्रीय उत्पन्न समिती. जे काही राष्ट्रीय उत्पन्न समिती आहे त्या समितीची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणपन्नास, जवळपास अठराशे एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासचा तो इयर होता. पण ऍक्च्युअल मध्ये जर स्थापना कधी झाली असा प्रश्न आला तर तो चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास होता. ठीक आहे, हे फॅक्ट आहे, विचारणार आहे पेपरमध्ये. त्याच्यानंतर national income त्यांनी किती सांगितली होती, आठ हजार सहाशे पन्नास कोटी. आणि दरडोई उत्पन्न वार्षिक किती सांगितलं होता, दोनशे शेहेचाळीस पॉईंट नव्वद रुपये. आता मित्रांनो लक्षात ठेवण्यासारखं काय बघा, दादाभाई नौरोजी यांनी प्रथम काउंट केलं, पण हे कसं होतं, अशास्त्रीय होतं. शास्त्रीय पद्धतीने काउंट केलं का त्यांनी, नाही. <coughs> सॉरी मित्रांनो. आणि ते जे सांगितलं होतं national income ते कोणत्या कमिटी समोर सांगितलं होतं, ते फॅसिलिटी कमिटी समोर सांगितलं होतं. तेव्हा ते दरडोई उत्पन्न किती होतं, वीस रुपये. आणि national income किती होती, तीनशे चाळीस कोटी. त्याच्यानंतर तुम्हाला जर प्रश्न विचारलं की भारताचा जो काही राष्ट्रीय उत्पन्न आहे तो शास्त्रीय पद्धतीने सायंटिफिकली कोणी काउंट केलं, तर ते व्ही के आर व्ही राव यांनी काउंट केलं होतं शास्त्रीय पद्धतीने एकोणीसशे पंचवीस आणि एकोणतीस मध्ये आणि एकोणीसशे एकतीस ते बत्तीस असं दोन वेळ त्यांनी काउंट केलं होतं. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला प्रश्न विचारलं की आपल्या भारताचा जो काही राष्ट्रीय उत्पन्न आहे, national income आहे, ते शा-, शासकीय पद्धतीने कोणी काउंट केलं, शास्त्रीय नाही म्हटलं मी, शासकीय, शासकीय पद्धतीने कोणी काउंट केलं ते राष्ट्रीय उत्पन्न समितीने काउंट केलं. कधी? अठ्ठेचाळीस एकोणपन्नास या वर्षामध्ये. आणि त्यांना किती सापडलं होतं? आठ हजार सहाशे पन्नास कोटी दोनशे शेहेचाळीस पॉईंट नव्वद रुपये हे वार्षिक दरडोई उत्पन्न होतं. आता मग फरक काय बघा, दादाभाई नौरोजी आणि तीनशे चाळीस कोटी आणि राष्ट्रीय उत्पन्न समिती आठ हजार सहाशे पन्नास कोटी. दादाभाई नौरोजींच्या शेवट इकडे चाळीस आहे, इकडे किती आहे? पन्नास आहे. हे कसं आठवण ठेवायचं? पाच आहे, पाच नंतर सहा, सहा नंतर सात नाही आहे आठ आहे, आठ नंतर पुन्हा काय नऊ आहे. म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास पासून जर इथं गेलं नऊचे आठ करा, आठचे एक, सात नाही आहे सहा करा, सहाचा कमी केला का एक पाच होते. हे असं तुम्हाला ट्रिक लावून काय करावं लागणार आहे, आठवण ठेवावं लागणार आहे. एकदा रिकॉल करून देतो दोन मिनिटांमध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला ते समजेल. दादाला तीन चार दिवस पैसे मागितलं, एकही रुपया नाही दिलं. त्यांनी सांगितलं तुझं वार्षिक उत्पन्न किती आहे म्हणे दरडोई वीस रुपये. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये जन्म होणारे पोरं डब्बा कसे खायचे, एक साथ खायचे. त्याच्यानंतर फिरून फिरून शिरा किती रुपये प्लेट भेटला होता आपल्याला, ऐंशी रुपये. वाडिया व जोशींचं हे एक आठवण ठेवून द्या. बी के आर राव यांना राष्ट्रीय लेखा प्रणालीचे जनक म्हणतात आपल्या भारतामध्ये, ठीक आहे. यांनी जेव्हा राष्ट्रीय उत्पन्न काउंट केलं होतं तेव्हा त्यांनी दोन पद्धतीचा वापर केला होता, उत्पादन पद्धत आणि उत्पन्न पद्धत. हा पण प्रश्न येऊन गेलाय, ठीक आहे. त्यांनी तेव्हा काउंट केलं होतं तेव्हा शहात्तर रुपये दरडोई उत्पन्न पहिल्या वेळी सापडलं होतं. नंतर त्यांनी बासष्ट, एकतीस दुने बासष्ट आणि पंचवीस त्रि पंच्याहत्तर म्हणजे शहात्तरच्या जवळपास, ठीक आहे. राष्ट्रीय उत्पन्न समिती अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, एकोणपन्नासचे नऊचे आठ, आठचे सहा, सहाचे पाच असं आठवण ठेवलं होतं. आणि दोनशे शेहेचाळीस पॉईंट नव्वद रुपये हा काय होता त्यांचा दरडोई उत्पन्न वार्षिक. यांनी शास्त्रीय काउंट केलं, यांनी शासकीय काउंट केलं, यांनी अशास्त्रीय पद्धतीने काउंट केलं. तर अशा प्रकारे मित्रांनो हा चार्ट होता, हा तुम्हाला आठवण ठेवूनच आहे. तुम्ही काही करा, एकदा बघा, दोनदा बघा, व्हिडिओ नाही समजला तर तुम्ही तुमच्या ट्रिक बनवा, पण तुम्हाला आठवण ठेवून आहे, कारण आपला मिशन कंबाईन आहे, येणाऱ्या जागा जास्त असतील असं मला वाटते, त्याच्यामुळे आपल्याला चान्स सोडायचं नाहीये. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे प्रत्येक जे व्हिडिओ ते तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन देऊन जातील. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.